वसमत विधानसभा मतदारसंघातील आमदार राजूभैया नवघरे दुसऱ्यांदा निवडून आल्यामुळे मतदारसंघातील मळापूर येथील नागरिकांकडून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. त्यांनी शेण खाल्लं आणि आम्ही अन्न खातो असं म्हणत आमदार नवघरे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. कोणी कोणते धंदे केले हे सर्वांना माहीत आहे असं म्हणत देखील विरोधकांना त्यांनी टोला लगावलाय. दांडेगावकर त्यांच्यासोबत ते दहा माणसं फिरले, त्यामुळे मला तीस हजारांची लीड मिळाली असंही यावेळी नवघरे म्हणालेत. मळापूर येथील आमदार नवघरे यांच्या भाषणाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, पाहुयात.
तुमच्या गावात सभेत सांगतो, कारण मी कोणाचा द्वेष करण्यासाठी कोणाबद्दल बोलायसाठी आलेलो नाही, कारण त्याची तेवढी लायकीच नाही. चार दिवसामध्ये नऊ श्रीमंत काही मंडळी येऊन तालुकाभर लोकांच्या नावानं द्वेष पसरायचं काम त्यांच्या माध्यमातून झाले. पण मी तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये आल्यानंतर सुद्धा, समाजकारणात आल्यानंतर सुद्धा आपण तिथं हे सगळं करत असताना आपण तिथं पॉझिटिव्ह राजकारण करायचं असते. जर समजा बाबा मला इथून निघायचंय, जर एखाद्या माणसाला काम केल्यानंतर दोन हजार पाच ला मी तुमच्या सगळ्याचा घरपरत सोयीपण असलेला माणूस आहे. तुमच्या बाजूला तीन किलोमीटर गाव आहे, माझ्या चार पिढ्यापासून लोक सगळे ओळखीतात, पण तुमच्या एका गावातल्या माणसाला माहीतच नव्हतं की माझा इतिहास काय. कैलासवासी गुणाजीरावला ओळखीतात, गोपाळरावला ओळखीतात, रमाकांतरावला ओळखीतात, राजूला ओळखीतात लोक. आणि काही नऊ श्रीमंत मंडळी सातत्यानं मतदारसंघामध्ये विष ओकायचं काम त्यांनी केलं. आम्ही त्याला सुद्धा माफ केलं, कारण मतदारसंघामध्ये फिरत असताना समजा तुमचं भांडवल काय ते लोकांना सांगावं लागेल ना. वा लालू महाराज गेले, यायनं समजा बाबा तिथं एखाद्या गावचा सप्ताह घेतला तर मळापूरमध्ये त्यानं काम केलं, राजापूरमध्ये केलं, आसेगावमध्ये केलं. तसं आम्ही ग्रामपंचायतला काम केलं, जिल्हा परिषदला काम केलं, मार्केट कमिटीमध्ये तीन टर्म झालं काम केलं, आमदारकीमध्ये दोन टर्म झालं काम केलं सरपंच. तर हे सगळं काम आपल्याला सांगावं लागेल ना की मी सांगित बसू की दांडेगावकर खराब होता म्हणून मला लोकांनी निवडून द्या, किंवा मागच्या वर्षी शिवाजीराव जाधव साहेब खराब होते म्हणून मला मतदान कर द्या. ज्याच्या जवळ स्वतःचं भांडवल नाही असे तुमच्या गावातला एक माणूस उठला आणि तालुकाभर तुम्ही फिरत मिरवीत फिरला आणि वीस लोकांचं काम त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. पण त्याला सांगतो त्या नवश्रीमंताला, तुम्ही चार दिवस झाले तर राजकारणात आले असताना तुमच्या मागे इतिहास नाही. इतिहास जर लिहायचा असेल तर त्यासाठी क्रांती घडवावी लागती आणि लोकांचे कामं करावं लागतात. तुमच्यासारखे काही मंडळी चार दिवसामध्ये येऊन तिथं लोकांबद्दल विष ओकायचं काम करू नका. आणि याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्या नोटीस जर तुम्हाला नाही पोहोचलं तर जिल्हा परिषदचे दोन सभापती आपल्या स्टेजवर आहेत. पंचायत समितीमध्ये तुम्ही सगळ्यांना काम केलेले सभापती, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून एवढंच सांगता येईल की जर नोटीस नाही दिलं तर चार दिवसामध्ये तुमची ग्रामपंचायत डिझॉल्व्ह होत असती. त्यांना जिल्हा परिषद सीओ आदेश काढू शकते की तुम्ही तुमच्या राजकीय हेतूच्या माध्यमातून जर तिथं विकास कामासाठी विरोध करीत असाल तर तिथं तुम्हाला ग्रामपंचायत चालवायचा अधिकार नाही.
तुम्ही तुमच्या इथून ताकद लावून निधी आणा, गावचा विकास करा, तर तुम्हाला तिथं काम करता येते. त्यांनी सांगितलं की आम्ही पालकमंत्र्याकडून निधी आणला आणि जिल्हा परिषदची शाळा करण्याचं काम केलंय. मी माझं पत्र घेऊन आलो. या पत्रामध्ये तुम्हाला सगळ्याला झेरॉक्स देतो. याच्यामध्ये राजू नवघरेने शिफारस केलेली आहे की आपल्या इथल्या जिल्हा परिषदच्या आठ रूम आपण देण्यात याव्यात. आणि त्यानं तिथं पालकमंत्री संघ आपल्या गावातल्या उपसरपंचांना त्यांनी काय केलंय त्याचं त्याला माहिती. पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन यायला सांगाव, कुत्रा इथं ठेवलाय, आपण काय तिथं रोज मतदारसंघामध्ये सांगत फिरले म्हणून तुम्हाला तिथं शेण खायची सवय असेल. आम्ही अन्न खाणारे माणसं आहेत आणि लोकांच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे काम करणारे माणसं आहेत. तुमच्या गावात येऊन तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही सांगा की हे सगळे काम आम्ही धंदे केलेत का? जे तुमचे धंदे आहेत ते लोकांना सांगायचे. सोयाबीन चोरून आणि हळदीचे चार खांड चोरून लोक मोठं जर होत असतील आणि ते स्वतःला जर मोठं म्हणत असतील तर अशा मोठ्या माणसाला आम्ही पायाजवळ सुद्धा उभं करीत नाहीत. आम्ही गरीब माणसासाठी, सामान्य माणसासाठी, महिलांसाठी, अठरा पगड जातीच्या बहुजन समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे कोणाच्या बापाला घेऊन राजकारण करीत नाहीत. आज बघितलं असेल तुम्ही, मी मी म्हणणारे चाळीस चाळीस वर्ष रामजी मामा तुम्ही उभे केलेले माणसं सुद्धा धुरड्यासारखे उडून लावले याचं काम या सामान्य माणसानं केलेलं आहे. तीस तीस हजारांना निवडून यायचं या मतदारसंघामध्ये सुद्धा हे नाही. तुम्ही सांगत असताना आम्ही साडेतीनशे मतानं तिथं दांडेगावकर साहेबांना निवडून आणलं होतं. त्याच्यानंतर तेवीसशे मतानं सगळ्यांना आम्ही इतकी मेहनत करून, त्यानंतर मुंदडा साहेब आले पाच हजार मतानं, मग मी साडेआठ हजार मतानं आलो. आणि त्याला काल मला एका दाजी प्रश्न विचारला राजू की तुमच्या विजयामधले दहा माणसं कोणती आहेत? मया तानाजी पाटलाचं नाव घेतलं नाही, मी बालूमामा ढोरेचं नाव घेतलं नाही, मी राजाभाऊ मुसळेचं नाव घेतलं नाही, मी डीजेचं नाव घेतलं नाही, मी सचिन नाव घेतलं नाही. मी तुम्हाला त्या दहा माणसाची नावाची यादी देतो. हे माणसं दांडेगावकर पण फिरले की मला तीस हजाराची लीड भेटली म्हणले. मी माझ्यासोबतच्या सगळ्यांच्या एकाच नाव घेतलं नाही. मी म्हणलं बा तुमच्या विजयाचं रहस्य काय? पंधरा वीस पंचवीस हजार मतांनी येणार म्हणून तुम्ही लोक म्हणू लागले म्हणले, पण मला तर वाटलं मी पन्नास हजारांनी येतो, कारण हे दहा लोकांचे नावं तुम्हाला देतो आणि तुमच्या गावातलं तिच्यामध्ये एक नंबरला होतं. अरे काय तुझं नाव, काय तू? दोन निवडणुकांमध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या प्राण्याला आपण त्यानं काल तिथं सगळ्याजवळ कबूल केलं की आम्ही भैया तुमच्या विरोधात काम केलं, पण माझं बी मन बघा किती मोठं आहे. मी त्याला त्याच्यानंतर म्हणजे हरकत नाही, आम्हाला तुमच्यासोबत राहायचंय म्हणले, आमची चूक झाली. चूक जर कोणी माफी मागितली तर आपल्या वारकरी संप्रदायात सांगितलेले काशीनाथ मामा त्याला गळ्याला लावा. आम्ही गळ्याला लावलं, खांद्यावर घेतलं, डोसक्यावर घेतलं. मग आम्हाला आदरणीय दांडेगावकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही राजू ताईनं तुमच्या विरोधात काम केलंय तरी सुद्धा तुम्ही तालुका अध्यक्ष करा. आमच्या एवढं मन कोणाचंच मोठं नाही सभापती. आम्ही एका मिनिटामध्ये त्याला म्हणलं काय हरकत नाही शंकरराव, देऊन टाकलं म्हणलं त्या.
मान सन्मान प्रतिष्ठा द्यायचं आमच्या हातात होतं. आम्ही तिथं म्हणलं काय हरकत नाही. दुसऱ्या वेळेस संधी आली मार्केट कमिटीला उभं टाकायचं म्हणले नाही नाही म्हणले आता यायला उभं करा, हरकत नाही म्हणले. नंतर म्हणले आम्हाला उपसभापती करा. आता आम्हाला सचिन अंबादासराव भोसलेला करायला पाहिजे होतं का तुमच्या गावातल्या माणसाला करायला पाहिजे होतं, तुम्हीच सांगा. ज्याची नियत चांगली असते त्याला करावं लागेल ना. पण आज या बाबतीमध्ये मी सांगत असताना तुम्हाला एवढंच सांगतो की स्वतःचं भांडवल नसलेली लोक मतदारसंघामध्ये आपल्या विरोधात फिरली आणि या माय माऊल्यांना असेल, या मतदारसंघातील सामान्य माणसांना असेल, शेतकऱ्यांना असेल, शेतमजुरांना असेल, अठरा पगड जातीच्या बहुजन समाजांना असेल, सातत्यानं आपल्या मतदारसंघामधील आपल्या बारा सर्कलमध्ये सुद्धा तीन तीन हजाराची लीड द्यायचं आपल्याला काम केलं. औंढा तालुक्यातून सुद्धा आपली जी काय मंडळी आलेली आहे त्याच्यामध्ये शिंदे गट असेल, भाजप असेल, यांनी सगळ्यांना आपल्याला मदत करून या मतदारसंघामध्ये सातत्यानं विक्रमी मतानं निवडून देण्याचं काम केलेलं आहे. पण हे काम करत असताना या मतदारसंघामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो की या पाच वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून फिरत असताना एक हजार आमच्या मायमावल्याचे जे काही अडचणीत होते अशा जवळपास मुलींचे लग्न करण्याचं काम जे बालूमामा अध्यक्ष आहेत सेवा प्रतिष्ठानचे त्याच्या माध्यमातून काम केलेलं आहे. एक हजार मुला मुलींचे लग्न आपण आपल्या इथं सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून असू द्या, व्यक्तिगत मदत करण्याचं असू द्या, हे सगळं करण्याचं काम करत असताना आपण कधी बघितलं नाही हा कोण्या पक्षाचा, हा कोण्या जातीचा आहे. आपण त्या बाबतीमध्ये कुठेही तिथं तिथं जातभेद, धर्मभेद, पक्षभेद करीत नाहीत. कारण आपण बघितलं असेल की प्रत्येकाला विचारसरणी असते आणि जो तो माणूस आपापल्या विचारसरणीनुसार त्या त्या पक्षामध्ये असतो. पण हा या पक्षाचा तो त्या पक्षाचा करत बसण्यापेक्षा आपण कोर्टाला आपल्याला संधी भेटल्यानंतर आपण काय काम केलं पाहिजे. आम्ही एकही गोष्ट सोडली नाही. काल तुम्ही बघितलं असेल की या मतदारसंघातील तरुण मंडळीला तिथं त्याला तिथं नवीन नवीन काहीतरी घडलं पाहिजे त्याला म्हणून आपण तिथं मॅरेथॉनची स्पर्धा घेण्याचं काम केलेलं आहे. काल आपल्या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील चार हजार मुलं मुलींना नवोदयची प्री एक्झाम देण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्या मळापूरमधून सुद्धा पंधरा मुली त्या बाबतीमध्ये तिथं बसल्या आणि तिथं त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये यश मिळवण्याचं काम तिथं केलेलं आहे. जे जे काही करता येईल त्या मतदारसंघामध्ये काम करीत असताना आपण जिथं आता आपल्याला स्वयंपाकघराची मागणी केली असेल, प्युअर ब्लॉक असेल, डीपी असेल, बांधण रस्ते जे अत्यंत महत्वाचे असतात आणि आमच्या शिवाजीराव सातत्यानं ते रस्ता मागतायत, ते कोण्याही योजनेत नाही बसला तरी आमदार निधीचे दहा लाख रुपये टाकून मी ते रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून आपण करूया. आज आपलं संत नागोराव बाबा महादुरे महाराजांचं जे आपल्याला महिलांसाठी तिथं तिथं.